हय इल्यार मला भारी वाटा ना, गार गार.
होय, हय नदी आहे ना जवळ आणि ही पामतेलाची झाडं आहेत. हेका पामतेल म्हणतात. हय ना शिवडा जाता ना तो?
हो.
शिवडा होता आणि तकडे तो हेका पण बाहेर पडता.
तो हेका कळसुलीत पण गेलो.
कळसुलीत पण गेलो हा.
तो वरते 4 सीट येईल ते.
हा.
4 सीट झालं होतं.
हो. हरडी, हरडी.
हा.
तकडे गेलंस तर हरडी आणि नंतर तकडसून असो कळसुली. जरा अकडे मागे येईलच की हिनं वरनं असतलो. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परब आणि Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मी आणि विवेक चाललाव कणकवलीक आणि आज आमचो दहीकलो असा. तर असंच कामानिमित्त जाताव कणकवलीक आणि भेटाया संध्याकाळी दहीकल्याक, जत्रा आमची. गावाला आमची टीम असा हरकुळ खुर्द अंडरमला इलेत आणि बघूया, 2 रन धावले आणि टॉस पडली आणि फिल्डिंग घेतली नाही. तर बघूया काय करतात ते. छोटे पोरगे असत आमचे, यदू, जयदीप आणि आर्यन आमच्या इकडचे असत आणि म्हणजे हरकुळचेच असत सगळे पोरगे. तर बघूया, करंजात मॅची आहेत. तर बघूया, हळूहळू बघूया. आणि आज दहीकलो पण असा, तर संध्याकाळी दहीकल्याक जाऊया. 2 बॉल आणि 4 रन. तर चला, माधव कॅप्टन हा आणि बॉलिंग करता. तर बघूया काय करतात ते.
तीन धावले आता.
गावाला 83 रन होय असं 4 ओव्हरला. आणि बघूया आता, आमच्या टीमने सुरुवात केलं ना खेळाक, तर 83 रन होय असत 4 बॉलला, 6 चौक 24, 24 बॉल आणि 83 रन. 3-3 रन केल्यानी तर होतले, मध्ये मध्ये नो भेटतले. तर बघूया काय करतात ते. षटकार आणि सुटलो आणि 3 धावले. तर भारी चांगलो खेळता तेलियांचो पोरगो. तर बघूया, पुढे बघूया. तर 2 बॉल 6 रन. आणि बारक्यान कॅच घेतले ना. आता जयदीप येऊक होयो होतो. जयदीप इलो असतो तर काहीतरी केले नसता, पण जाऊ दे. माध्याची टीम हा, माधव पाठवीत तो येतलो. बघूया, कॅप्टन तो असा. आणि आम्ही बगे, हे बघा बगळे.
तर बघूया काय करता माधव. माधव गेलो, माध्याची जागा घेऊ गेलो हा तो शेळके गुरुजींचो. हा शेळके गुरुजी सुपुत्र. हा थ्रो बघ कसलो हा तो भारी. आणि आता आमचो यदू वरती असा, बघूया काय करता. मृदुंगमणी यज्ञेश रासा ता धिन ता धा धा. ऐ गो रावस, एक नंबर कॅच पकडलेली आहे त्या पोरग्यान. एक नंबर म्हणजे एक नंबर माणूस लागत. आणि आता जयदीप इलो यदूची जागा घेऊ, त्याचोच भाव जयदीप इलो असा. तर आता बघूया जयदीप काय करता. जयग्या वरती आहे जयग्या.
जय जय.
भजनी गायनी गोरोबा रंगले, भजनी गायनी गोरोबा रंगले. एक चित्त झाले विठ्ठलाच्या पायी, एक चित्त झाले विठ्ठलाच्या पायी. कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. हसत खेळत बोबडे बोलत, हसत खेळत बोबडे बोलत.
तुडविले बाळ चित्र नाही ठाई, तुडविले बाळ चित्र नाही ठाई. कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नामदेव कीर्तनी चमत्कार झाला, नामदेव कीर्तनी चमत्कार झाला. विठ्ठलाने बाळ दिले कुंभाराला, विठ्ठलाने बाळ दिले कुंभाराला. कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. तर गावाला गावचं धैकलो आणि सगळेजण जमले. विवेक पण आता येलो. तर जत्रा फिराया आपण. आम्ही भजनात गेलो, भजन करून इलो. तर चला आता जत्रा बघूया आमच्या गावची. तर गावाला पोर याच्यात मजा करतात, बघू शकतास आणि इतकं भारी वाटतं. तर 50 रुपये. किती किती मिनिटं? 10 मिनिटाचे 50 रुपये. तर करा मजा करा. काकांनी बांगड्यांचं पण दुकान लावले नाही असं. तर बघू शकता आज बांगडे होत आणि बंदूक वगैरे पण असं. तर असेच पुढे पुढे जाऊया बघत बघत. तर समीर काकांचो बारको हा समीर काका आणि ह्यो बंडू गायकवाड. तर बॅटी बिटी असत, ही शिटियो, ही बेचकी. सध्या कोण आता पोर वापरत नाही, ह्या खेळत नाही, सगळेजण पबजी खेळतात. आम्ही लहान होतो तेव्हा बेचकीच घेऊन जायचो. गावाला आता नाटकाक सुरुवात झाली आहे आणि बघूया थोडा वेळ.
प्रारंभी विनंती गणपती आलेला आहे. बर, दक्षिणा मिळणारे आहे तुम्ही आलात.
आता पूजन करणार म्हणजे दक्षिणा
द्यायची आहे.
हे
सफल होणार. मग आधी पूजेला सुरुवात कर.
पैसे दी हे
जा, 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 जा. भावे ओवाळूया मोदक.
गाववाल्यानं दहीकल्याक
ओम नमो भगवते वासुदेवा कला कला माधवा
संकासूर येता. तर फायनली आता त्याची येवची वेळ झाली आहे आणि दहीकोलो म्हटल्यावरती सुरुवातीक संकासूर येतलो.
जयतींचा नमो नमो
तर बघूया संकासूर येऊन काय म्हणता तो.
नमो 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 भगवते वासुदेवा कला कला.
खऱ्या अर्थान दहीकोलो चालू तर ता त्यांचा चालू आहे. तर काय ना तर जास्त चालू असतात त्या त्यानंतर मेन बसा
हे तीर्थाचा तयदा हयग्रीवा तुरा रे महावीरा, हयग्रीवा तुरा रे महावीरा.
तर फायनली संकासुराची एंट्री झाली आहे. तर बघा.
अरे
मेन.
सातशेचे कदली सुने, सुनेचे कदली सातशे.
<coughs>
ए बत्तीची का रे? काय करणार? कशी काय रे?
त्याच्या वाटेने नुसते
हं? ए थंडी नसतील मग तुझ्या असे बाहेर बाई किती रे?
थंडी माझ्या भया भया भरपूर.
मग
अरण्यात भय वाघात,
अरण्यापुरता,
गावात भय गावकरात,
अरे गावापुरता,
देवळात भय देवात, आणि या
देवालयापुरता. भले शाबास.
माका काय काय माहिती आता का माहिती?
आता तुला काय काय?
तर गावाला विवेकचा बड्डे असा आणि केक आणूक सालस आणि सोनो गेलो. तर आता आपण विठ्ठल मंदिराकडे जाऊया आणि विवेकच्या बड्डेचा केक कापूया. तर बाकीचे सगळे येतात क्राऊड. तर बघू शकतास दहीकल्या दिवशीच बड्डे असा. तर बघू शकता सीएमची मामी बघा किती थंडी हा आणि गारगार खाता. अण्णा चाललास काय घरात? ए कसा कसा लागता? कसा लागता? थंडा ना गरम हा? गरम हा? तू बोलत ना कसा आता सांगत. पप्पा म्हणत चुनू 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 बोलतो ना फोनवरती, आम्ही ऐकता.
काय त्याच्यातली उष्णता पोटात जाता. थंड असता या.
थंडीतनं काय करायचं?
या थंड असता, याच्यातली उष्णता पोटात जाता गरमीतली.
हा.
म्हणजे थंडीत पळत जाता.
नाही बरोबर, म्हणजे लोक खातात, थंडी खातात.
मुद्दा खावता असता.
आणि गरमीत चाय पियायची, म्हणजे गरम नाही होत. तर तुम्ही चाललात काय भाऊजी? हा. तर ही आमची शेजारी मंडळी जुनी. आता आम्ही पलीकडे, ते पण पलीकडे, आम्ही पण पलीकडे, मधी तलावा. अलीकडे अलीकडे पलीकडे म्हणू शकत नाही ना. हो, तेव्हाची जुनी सुदवाडी. पण आता अलीकडे पलीकडे म्हणू शकत नाही. तुम्ही पलीकडे, आम्ही पण पलीकडे. तर चला विवेक. तर गावाल्यानो, विवेकचो आज असा बड्डे आहे. तर विवेक, बड्डेच्या लाख लाख शुभेच्छा तुका आणि पुढील वाटचालीस वाटचालीस पण शुभेच्छा. तर चला आता विठ्ठल मंदिराकडे जाऊया, बघूया काय आता. तर गावाला आज विवेकचा बड्डे आणि पब्लिक बघा. विवेकला बड्डे मागात पडतो उद्या, आज काय नाही. ठीक आहे.
चुकीच्या ठिकाणी दिलेले.
ते 600 600 नाही, 6000 तरी लागतले वाटतं. सहाच्या वर 10,000 होय.
आमका आताशी 600 ते माहित.
ओके, चल, 600 आहेत ना, वरचे बघूया. तर विवेकचं बड्डे साजरो करतात पब्लिक. तर चला. Happy birthday to you, happy birthday dear Vivek, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Vivek, happy birthday to you.
बस झाला आता ते का.
विवेकचं बड्डे करून सगळेजण इलाव आणि वाटेवरतीच बघा सगळी प्लॅस्टिकची भांडी लागली आहेत. टप असत, सगळी प्लॅस्टिकची भांडी आहेत. 150, 100, 150, 100, 200 असे किंमत असा. गमेला पण असत, मोठी असत. तर टेबल पण असत, सुपा असत, म्हणजे प्लॅस्टिकची भांडी सगळी असत, बघू शकतास. हे पण असत आणि ही गेटच्या समोर असत आणि गेटच्या बाजूक पण असत. हय लोड पण असत. ज्यांची ज्यांची लग्न झाली आहेत त्यांका बरा. तू कशाक बघतो? ए, तुझा झाला? तुझा झाला काय? हा, तू आणि सर्वेश बागवे आता संसाराक लागलो हा. असा असो अंदाजा वाटता, कारण आतापासून सुरुवात करता, लोड घेता. पहिले सुरुवातीक लोडपासून सुरुवात. सुरुवातीक लोडच लागतात, सुरुवातीक लोडच लागतात आणि ते लोड घेतलेले आहेत ते ना. तर चला बघूया जत्रा.
तर आता दादा चाललो घराक. दादा घराक चालला? चाललं घराक. तर तळेकर सेल्सचे मालक, चालक मालक, हा हा, तळेकर इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल शॉपी पण आहे त्यांची. तर मोबाईल घेऊचो असत, फ्रीज वगैरे घेऊचो असत तर जावा कणकवलीत आणि दादाकडनं घेवा, देतलो, स्वस्त देतलो. वाल्यानो, जत्रेतलं महत्वाचं दुकान म्हणजे या बघू शकतास. आम्ही तर याच्यातले नाही, पण जे याच्यातले आहेत, त्यांचा या महत्वाचा दुकान असा.
पण सध्या आमच्या गावात
सारतो सारतो वडापाव खाता. किती घाला वडापाव? तिसरो. आणि हय असा पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी सगळं काय असं. हे अमर अकडे चल. हे त्याच्या नानू एका घे, एका आतमध्ये घालूचो. ज्ञानू जा तू, जा जा. नाही काय ज्ञानू, ज्ञानू एकदा एकदा. अमर म्हणता नाही. तर गावाला नाटक तर सुरू झाला आणि नाटकात नारद नाही तर मजा नाही. आता नारद तर इलो, तर पुढे बघूया काय होतं आता. चला. तर गावाला नाटक चालू असं आणि आता वाजलेत 2:30 आणि आता आम्ही चाललो घरात, कारण उद्या आमका जाऊचा मॅचिंग वैभववाडीत. तर चला, आजच्या पुरता एवढाच. भेटाया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. गावाला ना सगळ्यात जुना पेपेत्रा शैलेच्या तोंडाचा बघू शकता आणि आम्ही हीच पेपेत्रा घ्यायचे.
तेव्हा या 2 रुपये होता.
आणि आता आणि आता 5 रुपया.
5 रुपये. या पण तेव्हा भेटायचं नाही, याच्यासाठी पण रडायचे.
आणि शैलो आमचो SM मालवणीचो मालक हा, यूट्यूब चॅनल SM Malvani. आणि हो दत्तो, दत्तो त्याका पेपेत्रात सांगता वाटेक लाग, चल घराक. ते भाऊ गणेश गाडे आणि इकडे कोल्हापूरचे पण्याबाई तर इले असत. त्याच्या डेकोरेशनचा व्हिडिओ बघितला असेल, मस्त डेकोरेशन बनवलेलं आणि याचा नंबर इलेलो नाही सहा हा टॉप 6 मध्ये इलेलो. तर भारी डेकोरेशन बनवलेलं आहे. यावर्षी त्याच्यापेक्षा भारी बनव, पहिलो नंबर येऊ गयो. हा तर तुम्ही किती दिवस? सोमवारी बस. अरे अशी सुट्टी 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस घ्यायची रे.
काम होतं.
Okay okay. तर गावाला खाज्याचं दुकान पण असा. तर बघा, तो आबाचो मित्र, आबाच्या कॉलेजला होता. आणि तिकडे कुडाळचं दुकान असा, तर आपण खाज्याचंच असा. समोर नाटक चालू असा आणि आता वाजले 2:30 वाजले. गावाला एवढी रात्र झाली आहे तरी पण पब्लिक बघू शकतास ही बघा. तर चला आपण जाऊया घरी.
तर गावाला असं होतं आमचं दहीकोल्याचो आजचो ब्लॉग. तर तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत तर सबस्क्राईब करा. भेटाया असाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय.